भाज्यांनी भरपूर अशी चमचमीत व्हेज बिर्याणी आज आपण बनवूयात, तेही कुकरमध्ये, म्हणजे फारशी भांडी न वापरता झटपट अशी बिर्याणी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर याकरता पहिल्यांदा बिर्याणीसाठीचा जो खास लांब असा अख्खा बासमती तांदूळ मिळतो तो घ्यायचा. 2 वेळा पाणी बदलून तांदूळ चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये पाणी घालून तांदूळ जो आहे तो 15 ते 20 मिनिटांसाठी भिजवून घ्या. 2 कप तांदूळ याकरता मी घेतलेला आहे. त्यानंतर भाज्यांमध्ये या ठिकाणी फ्लॉवरचे मोठे मोठे असे तुरे घेतलेले आहेत. खूप जास्त छोटे छोटे असे तुरे घेऊ नका, कारण नाहीतर मग फ्लॉवर जास्त शिजतो. छान मोठे मोठे असे तुरे घ्यायचे. साधारणपणे 1.5 ते 2 कप फ्लॉवर या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर एका मोठ्या बटाट्याची साल काढून मोठे मोठे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. तसेच एक गाजराचे सुद्धा असे लांब लांब काप करून याच्यामध्ये घातले. त्यानंतर फ्रेंच बीन्सचे सुद्धा 2 पेऱ्या एवढ्या अंतरावर कापून त्याचे लांब लांब तुकडे करून याच्यामध्ये घातलेले आहेत. तसेच अर्धा कप मटार याच्यामध्ये घातला. तांदूळ जो आहे तो शिजल्यानंतर फुलतो, दुप्पट होतो, मात्र भाज्या शिजल्यानंतर त्या कमी होतात, त्याच्यामुळं भाज्या साधारणपणे दुप्पट तरी याच्यामध्ये हव्यात. या भाज्यांशिवाय याच्यामध्ये नंतर आपण पनीर देखील घालणार आहोत. अर्धा टीस्पून हळद घातली आहे. तसेच 1 टेबलस्पून बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे. तसेच 1 टेबलस्पून बिर्याणी मसाला याच्यामध्ये घातला. जर तुम्हाला जास्त मसालेदार बिर्याणी आवडत असेल तर जास्त मसाला देखील वापरू शकता. मी नेहमी सवाई कंपनीचा जो बिर्याणी मसाला असतो तो वापरते, त्याचा स्वाद अतिशय छान येतो. याप्रमाणे सगळे मसाले जे आहेत ते भाज्यांना एकसारखे लावून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आणि हे बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत तांदूळ भिजवून 15 ते 20 मिनिटे झालेली असतात. तर या ठिकाणी पसरट अशा कुकरमध्ये जेवढा तांदूळ आपण घेतला होता त्याच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवलं आहे. याच्यामध्ये काही खडे गरम मसाले जसं की एखादा दालचिनीचा तुकडा, एखादी मसाले वेलची, जावित्री, तमालपत्र असे मोठे मोठे जे गरम मसाले आहेत ते याच्यामध्ये घातले. चवीनुसार मीठ घातलं. भात शिजवताना मीठ जे ते पाण्याच्या प्रमाणात लागतं, त्याच्यामुळं मीठ जे ते जास्त घालायचं आहे. चांगली उकळी आली की तांदूळ निथळून याच्यामध्ये घातला. पाण्याला पुन्हा उकळी येईपर्यंत गॅस जो आहे तो मोठा करायचा आणि मग एकदा का पाण्याला चांगली उकळी आली की गॅस मध्यम किंवा बारीक करून एक 10 मिनिटे तांदूळ जो आहे तो वाफवून घ्यायचा आहे. कुकरचं झाकण वगैरे लावायचं नाही आहे, वरच तांदूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा. हे बघा, तांदूळ असा छान फुलला आहे. तांदळाची कणी देखील लागता कामा नये आणि भात खूप मऊ देखील शिजायला नको, इतपत याला शिजवून घ्या. आणि मग पसरट अशा चाळणीमध्ये हा जो भात आहे तो निथळून घेतला आणि भात जो आहे तो पसरून वाफ जाण्यासाठी ठेवून द्यायचा. 3 मोठे कांदे या ठिकाणी उभे चिरून घेतलेले आहेत आणि कांद्याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं. 5 मिनिटे हा जो कांदा आहे तो तसाच ठेवून द्यायचा.
आता याच कुकरमध्ये 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम केलं आहे. तेल आपण याकरता जास्त गरम केलं आहे कारण यातच आपण कांदा जो आहे तो तळून घेणार आहोत. 5 मिनिटानंतर कांद्याला जर का पाणी सुटलेलं असेल तर कांदा घट्ट पिळून घ्या आणि मग कांदा जो आहे तो तेलावर छान लालसर कुरकुरीत रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा. मोठ्या ते मध्यम आचेवर कांदा छान कुरकुरीत असा तळून घ्या. कांदा तळायला बराच वेळ जातो, तोपर्यंत आपण आलं लसणाची जी पेस्ट आहे ती तयार करून घेऊ. तर या ठिकाणी एक गड्डी म्हणजे साधारण 15 ते 20 पाकळ्या लसूण आणि 2 इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत. याच्यामध्ये भरपूरसा पुदिना घातला आणि याची अशी पेस्ट तयार करून घेतली. पुदिन्याचा जो स्वाद आहे तो बिर्याणीसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळेच बिर्याणीला छान अशी चव येते. हे बघा, कांदा असा ब्राऊन रंगावर तळून घेतला. खूप जास्तही काळपट तळायचा नाही, नाहीतर मग त्याची चव कडसर अशी येते. यातला थोडा कांदा जो आहे तो नंतरच्या सर्विंगसाठी बाजूला काढून घ्यायचा. त्यानंतर उरलेल्या कांद्यामध्ये आलं लसूण पुदिन्याची पेस्ट घातली. थोडंसं असं परतून घ्या आणि मग याच्यामध्ये मसाला लावून ठेवलेल्या ज्या भाज्या आहेत त्या घातल्या. भाज्यांना मीठ ऑलरेडी घातलेलंच आहे, त्याच्यामुळे पुन्हा मीठ घालत नाही आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर भाज्या छान परतून घ्यायच्या. 5 मिनिटं भाज्या छान तेलावर परतून घेतल्या की याच्यामध्ये एक टोमॅटो घातला आणि 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. टोमॅटो जे जे ते उभे काप करून घेतलेत आणि मग त्याला मधून एकच असा आडवा काप दिलेला आहे. पुन्हा याला छान परतून घ्या. आता याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. वर झाकणात थोडंसं पाणी ठेवलं आहे, पण याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही कारण मिठामुळं भाज्यांना पाणी सुटतं. याशिवाय या बिर्याणीमध्ये आपण काजूचे काप घालणार आहोत, तर थोड्याशा तुपावर काजूचे काप जे आहेत ते असे फ्राय करून घेतले. त्यानंतर पनीर घालणार आहोत, तर पनीरचे तुकडेसुद्धा असे तुपावर एकदा परतून घ्यायचे. मध्यम ते मोठ्या आचेवर पनीर जे आहे ते थोडंसं असं त्याच्या कडा सोनेरी होतील इतपत असं फ्राय करून घ्या. हे बघा, भाज्या छान वाफल्या की याच्यामध्ये 0.75 कप दही घालायचं आहे. विकतचं जे घट्ट दही मिळतं ते याकरता वापरायचं आहे, पातळ दही नको, इथं त्याला खूप पाणी सुटतं. सगळं एकदा छान मिक्स करून घ्या. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पनीरचे तुकडे घातले. हे बघा, भाज्यांना असं पाणी सुटतं आणि मग यावर वाफवलेला जो भात आहे तो असा पसरवून लावून घ्यायचा. हे सगळं करताना गॅस जो आहे तो मंद आचेवर ठेवायचा, नाहीतर गॅस बंद देखील तुम्ही करू शकता. आता भात शिजवतानाचं थोडंसं पाणी जे आहे ते बाजूला ठेवलं होतं ते याच्यामध्ये 2 ते 3 पळी घालायचं, म्हणजे मग या पाण्यामुळं भाज्या ज्या आहेत त्या तळाशी लागणार नाही. त्यानंतर तळलेला कांदा जो बाजूला ठेवला होता तो वरून असा भुरभुरला, काजूचे काप घातले.
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं वरून घातली. आता कुकरचं झाकण लावायचं, शिट्टीसहित झाकण लावा. सुरुवातीला अगदी 5 मिनिटं मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आणि त्यानंतर 5 मिनिटे मंद आचेवर करून बिर्याणी जी आहे ती वाफवून घ्यायची. 10 मिनिटात भाज्या व्यवस्थित वाफल्या जातात. ऑलरेडी एक वाफ त्यांना बसलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटानंतर कुकरचं झाकण उघडायचं. खूप जास्तही वेळ ठेवायचं नाही, नाहीतर भाज्या अगदी मऊ होतात. हे बघा, मस्त मोकळी मसालेदार अशी व्हेज बिर्याणी आपली तयार झाली आहे. याच्यासोबत खाण्यासाठी फेटलेल्या दह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ, जिरेपूड घालून रायता तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे व्हेज बिर्याणीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.